माझ्या मिस्टरांचे मित्राने आमच्यासोबत त्या रात्री काय केलं ते ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मिनल. माझं वय 21 वर्ष. आमचं लग्न होऊन 10 महिने झाले होते. माझ्या मिस्टरांचे नाव विनोद. माझे सासू सासरे गावी राहत होते आणि आम्ही दोघे शहरात राहत होतो. विनोदचा एक मित्र होता, त्याचं नाव अंकित होतं. तो विनोदचा खास मित्र होता. तो नेहमी आमच्या घरी यायचा. अंकित इथं एकटा राहायचा. विनोदला कधी कधी पार्टी करण्याची सवय होती. ते मला आवडायचं नाही. मी त्याला सारखं त्या गोष्टीला नकार द्यायची, पण तो ऐकत नव्हता. एके दिवशी आमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आली होती आणि त्या दिवशी विनोदने त्याच्या मित्रांना बोलवलं होतं. त्याचे 5-6 मित्र आले होते आणि त्या दिवशी विनोदने खूप पिऊन घेतली होती. त्याचे सगळे मित्र पार्टी करून घरी गेले आणि अंकित इथेच थांबला. विनोदने त्या दिवशी खूप जास्त पिऊन घेतली होती, म्हणून त्याला चालता येत नव्हतं. मी अंकितला सांगितलं की त्यांना त्यांच्या रूमपर्यंत सोडून द्या. अंकितने त्यांचा हात खांद्यावर घेतला आणि त्यांना बेडपर्यंत सोडले. आणि मग मी त्याला बोलले, तुम्ही घरी जाताय का? तर तो बोलू लागला, वहिनी, विनोद किती जास्त पिला आहे आणि रात्री त्याने काही केलं तर? मी आजच्या रात्री त्याच्याजवळ थांबतो. मी बघायमध्ये खूप सुंदर होती. अंकितची नजर नेहमी माझ्यावरच राहायची. तो मला नेहमी म्हणायचा, वहिनी तुम्ही किती सुंदर आहात, तुमचे हसणं बोलणं खूप मस्त आहे, मला तुम्ही खूप आवडतात. माझं शरीर भरदार होतं आणि विनोद पातळ शरीराचा होता आणि अंकितचं पण शरीर भरदार होतं. त्या दिवशी अंकित विनोदजवळ झोपला आणि मी हॉलमध्ये झोपली. सकाळी मी लवकर उठले. दोघांसाठी टिफिन बनवला. अंकित आणि विनोद दोन्ही झोपले होते आणि माझी नजर अंकितच्या उघड्या शरीरावर गेलं आणि मी त्याच्याकडे बघत राहिले. माझ्या मनात विचित्र विचार येऊ लागले. मला असं वाटू लागलं की मी आत्ताच त्याच्याजवळ जाऊन झोपावं. माझ्या मनात खूप वेगवेगळे विचार येऊ लागले.
म्हणून मी तिथून निघून गेले आणि मी चहा बनवत होते. तेवढ्यात माझे मिस्टर आले आणि ते मला विचारू लागले की अंकित का झोपला इथे? मी त्यांना सांगितलं की तुम्हाला रात्री खूप जास्त झालं होतं आणि तुम्ही सारखे बाहेर निघत होते म्हणून तो थांबला होता. आणि तेवढ्यात अंकित आला. त्याने ते ऐकलं आणि तो तिथून निघून गेला. मी विनोदकडे त्याचा टिफिन दिला आणि ते दोघी एकाच ठिकाणी काम करत होते. अंकित 2 दिवस झाले घरी आला नव्हता. मी अंकितला खूप मिस करू लागली होती. त्याचं ते उघडं शरीर माझ्या डोळ्यासमोरून जात नव्हतं. मी विनोदला विचारलं, काय झालं आहे? अंकित घरी का येत नाही आहे? त्यावरून विनोद बोलला, आमचं दोघांचं भांडणं झालं आहे. मी म्हटलं, का? त्या दिवशी मी अंकितला आपल्या घरी थांबवलं हे त्यांना बसून समजवलं की तुम्ही रात्रीच्या वेळेस बाहेर निघत होते आणि कुठे गेले असते तर मी त्यावेळेस कुणाला बोलवलं असतं, त्यामुळे ते थांबले होते. मी या शहरात नवीन आहे, मी कुणाला ओळखत पण नाही आणि रात्रीच्या वेळेस कुणालाही बोलवणं योग्य नसतं, त्यामुळे त्याला थांबवलं. विनोदच्या डोक्यामध्ये काहीच जात नव्हतं. मी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अंकितला घरी बोलवलं आणि अंकित घरी आला आणि तो जे बोलला ते ऐकून मीही शॉक झाले. त्याने येऊन विनोदला सांगितलं की तू माझा मित्र नाही तर तू माझा भाऊसारखा आहेस आणि तुला असं वाटतं आहे की मी काही करण्यासाठी थांबलो होतो असं. तू माझा मोठा भाऊ आहे आणि प्रत्येक घरात वहिनीच्या नात्याला आईचं नाव दिलं जातं. तू माझ्याविषयी एवढा खराब विचार करशील हे माझ्या मनातही नव्हतं, पण काही हरकत नाही, यापुढे मी कधी तुमच्या घरी येणार नाही. हे ऐकून विनोदच्या डोळ्यातून पाणी आलं आणि माझ्या मनातले सगळे विचार नाहीसे झाले. विनोदने अंकितला घट्ट मिठी मारली आणि बोलू लागला, माझं चुकलं भावा. आणि मीही त्या दिवसापासून अंकितला माझा लहान भावासारखा जीव लावत होती आणि विनोदही त्याला तेवढाच जीव लावत होता. तर त्या दिवशी रात्री अंकितने विनोदला सांभाळून माझी मदत केली आणि नंतर विनोदने कधी घेतली नाही आणि आम्ही तिघेही खूप आनंदित एकत्र राहू लागलो. तुम्हाला स्टोरी कशी वाटली ते तुम्ही लाईक करून नक्की जाणू शकतात आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूमधील बेल आयकन दाबून घ्या, जेणेकरून माझे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशीच एक रोमॅन्टिक स्टोरीमध्ये. धन्यवाद आणि प्लीज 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 माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल पण विसरू नका. धन्यवाद.